MGV pharmacy college तर्फे राष्ट्रीय सेवा योजना सप्ताह दिनांक 17 जानेवारी ते 23 जानेवारी 2025 दरम्यान चांदशी, नाशिक येथे विविध सामाजिक उपक्रम राबवत साजरा करण्यात आला. MGV pharmacy कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर संतोष तांबे, संस्थेचे उपसचिव मोरे, प्राध्यापक RD Pathak sir, प्राध्यापिका वैशाली रकिबे यांच्या मार्गदर्शनात शिबिरात स्वयंसेवकांनी सहभाग घेऊन चांदशी येथील ग्रामस्थांना विविध उपक्रमांची माहिती दिली. 17 जानेवारी रोजी शिबिराच्या पहिल्या दिवशी सर्व स्वयंसेवकांनी मोठ्या उत्साहाने चांदशी गावात प्रवेश केला. हनुमान मंदिराच्या आवारात शिबिराचा उद्घाटन सोहळा विविध मान्यवर ग्रामस्थांच्या उपस्थितीत पार पडला. पहिल्या दिवशी स्वयंसेवकांनी हनुमान मंदिर, महादेव मंदिराची साफसफाई करत सायंकाळी हनुमान चालिसा पठण केले. 18 जानेवारी रोजी स्वयंसेवकांनी गावात स्वच्छता मोहीम राबवली. यामध्ये चांदशी गावातील शाळा, मंदिरे, गल्ली, रस्त्यांची स्वच्छता केली. यावेळी ग्रामस्थांनी MGV pharmacy कॉलेजच्या स्वयंसेवकांचं कौतुक केलं.
19 जानेवारी रोजी योगासनं, प्राणायाम, हनुमान चालिसा, पसायदानाने दिवसाची सुरुवात झाली. तिसऱ्या दिवशी चांदशी गावात स्वयंसेवकांनी रॅली काढत गावकऱ्यांना झाडे लावा, झाडे जगवा, पाणी वाचवा, बेटी बचाव बेटी पढाव या विषयांवर जनजागृती केली. तसेच हुंडाबंदी कायदा आणि सायबर सुरक्षा या विषयावर पथनाट्य सादर केले.
की आपण दररोजच्या जीवनामध्ये तो विषय आपल्याला बऱ्याचदा हाताळला जातो, पण त्याच्यातून आपण खरंच काहीतरी गांभीर्याने त्याच्यावर विचार करतोय का, खरंच त्याच्यावरती बोलणं होतंय का? तर मग चला बघूया असा कुठला विषय आहे हा. चला.
का रे, तुझ्या बायकोच्या माहेरून 60,000 लागताय मला कामासाठी.
हो बाबा, सांगतो मी तिला. ए इकडे जाय, तुझ्या बापाला आत्ताच्या आत्ता सांग मला 60,000 रुपये पाठवायला.
काय 60,000? 60,000 कशासाठी?
तुला काय करायचंय? जेवढं सांगितलं तेवढं कर, जास्तीचे प्रश्न विचारू नकोस.
अहो तसं नाही पण.
पण पण काय करतीये? जास्त बोलायला लागली. हा, शानपणा शिकवते काय ग?
अहो लागतंय, मारू नका.
तुझ्या घरच्यांनी माझ्या मागण्या पूर्ण केलेली, मी मारू नाही तर काय करू? हा,
अहो आताच तर 50,000 तुम्ही मागितले होते आणि माझ्या घरच्यांनी ते पुरवले होते. मग आता परत हे पैसे?
जोरात.
तू माझ्या मागण्या पूर्ण करत नाही आणि मी तुला या घरात जागा देऊ? आत्ताच्या आत्ता चालती हो.
अहो ऐकून तर घ्या, मी करते काहीतरी. अहो अहो मी आता काय करू? हे पैसे कुठून आणू? माझ्या घरच्यांना काय सांगू? बाबांकडे कुठल्या तोंडाने पैसे मागू? आताच आमचं शिक्षण करून दिले त्यांनी, लग्न करून दिले, एवढे सारे वस्तू दिले, आणि परत हे पैसे. आता मी काय करू? ना माहेरी जाऊ शकते, ना सासरी काय बोलू शकते. मी काय करू? हे सगळं माझ्यामुळेच होत आहे ना. मी मला संपवते, म्हणजे कोणालाच त्रास नको.
हुंडा ग बाई, हुंडा ग बाई, हुंडा ग बाई, हुंडा. हुंडा ग बाई, हुंडा ग बाई, हुंडा ग बाई, हुंडा. या हुंड्याने हिला छळीने हिला संपवले पोरी हुंडा. हुंडा ग बाई, हुंडा ग बाई, हुंडा ग बाई, हुंडा. जीव.
मी इतके पैसे आणू तरी कुठून? चकुलीचं लग्न करायचंय, पण मी तिला माझ्याकडे एवढे पैसे नाहीये, मी काय करू?
अहो काय नाही, आपण करू ना काहीतरी. आपल्या चकुलीला त्रास होऊ द्यायचा नाही फक्त.
हो, ते तर महत्वाचं आहे, पण मी इतके पैसे आणू तरी कुठून?
थोडे
करा काहीतरी, काहीतरी बघावं लागेल आपल्याला.
मी खरं सांगू का? मी तुझी माफी मागतो. मी एक काम करतो, मी एक विचारतोय, माझे मित्र आहे, त्यांना विचारून सांगतो तुला. हॅलो.
हॅलो, बोला ना.
मी काय म्हणतो, मला थोडी अर्जंट पैशांची गरज होती, चकुलीचं लग्न करायचं होतं.
तसं पैसे तर नाही, कारण आत्ताच आम्ही घर बांधलंय. तरी बघतो काय.
बघा ना प्लीज.
होणार तर नाही, पण सांगतो तुम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे, बघतो. मी काय म्हणतो, माझ्याकडून तर काही होत नाही, तू बघ ना काही होतं तर.
हो, मी करते काहीतरी. अहो ताई, आम्हाला काही पैसे पाहिजे होते उधारीने. छकुलीचं लग्न करायचं आहे.
अहो ताई, कालच आमच्या लावण्याची कॉलेजची फीस भरली, त्याच्यामुळे आता तर मला काही अरेंज होणार नाही. माफ करा मला.
सांग. अहो ताई, काही पैसे हवे होते उधारीने. छकुलीचं लग्न करायचं आहे.
नाही ताई, आता तरी नाही आहे सध्या.
ठीक आहे ताई. माझ्याकडूनही काय झालं नाही.
बघू आपण काहीतरी होत असेल तर.
अशी वेळ आली ग बाई, अशी चिंता वाढली बाई. अशी वेळ आली ग बाई, अशी चिंता वाढली बाई. या हुंड्याच्या नावाने अशी धडकी भरली ग बाई. या हुंड्याच्या नावाने अशी धडकी भरली ग बाई. कधी जम जम पैशांची, कधी नाही नाही देवाची. कधी जम जम पैशांची, कधी नाही नाही देवाची. आई बाबाच्या.
मेरा कैश वैश सब लूटा, कोई मुझे बचा ले, जाने कहाँ छुपे हैं ये साइबर ठगी वाले. मेरा कैश वैश सब लूटा, एक लॉटरी से. एक लॉटरी का मैसेज मोबाइल पर आया, लिखा था नीचे दिए गए नीली लिंक को दबाओ और लाखों रुपए पाओ. जैसे ही लिंक को दबाया, बैंक बैलेंस सारा लुटाया.
अरे सखियों, सुनो सुनो, मेरी एक सहेली ने बताया, घर बैठे उसने बड़ा पैसा कमाया.
हाँ, बस कुछ विज्ञापन लाइक करने हैं और अकाउंट में पैसे भरने हैं.
बस लाइक करते जाएंगे और फॉरवर्ड करते जाएंगे, आसानी से पैसे कमाएंगे.
खूप पैसे
कमाएंगे, खूब पैसे कमाएंगे. पैसा.
पैसा कोई ऐसा.
पैसा, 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 पैसा.
अरे बड़ा आसान है इनको फंसाना, इनको मूर्ख बनाना.
और क्या, छोटे मोटे काम बताओ, उनका अकाउंट नंबर मंगाओ, थोड़े से पैसे अकाउंट में डालो और फिर सारे निकालो.
पैसे के इस लालच से ना कोई बच पाएगा, सबका नंबर आएगा भाई, सबका नंबर आएगा.
दुपार सत्रात पत्रकार सुनीता पाटील तसेच सॉफ्टवेअर इंजिनियर उमेश पाटील, उमेश सोनवणे यांनी स्वयंसेवकांना मार्गदर्शन केलं. 20 जानेवारी रोजी प्राचार्य वैभव भांबरे सर यांनी स्वयंसेवकांना ह्युमॅनिझम, पेट्रिओटिझम, वसुधैव कुटुंबकम विषयांवर महत्त्वाचं मार्गदर्शन केलं. स्वयंसेवकांनीही या मार्गदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दुपार सत्रात स्वयंसेवकांनी गावात ॲनिमिया अर्थात रक्ताल्पता या विषयावर आरोग्य सर्वेक्षण केलं. या सर्वेक्षणात महिला गटांना केंद्रित करण्यात आलं. गावकऱ्यांनीही या आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्यानंतर हिरालाल पाटील यांनी शिबिराला सदिच्छा भेट देऊन मुलांना कम्युनिटी फार्मसी या विषयावर मार्गदर्शन केलं. 21 जानेवारी रोजी स्वयंसेवकांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला भेट देऊन त्यांना मार्गदर्शन करत त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धांचं आयोजन केलं. यामध्ये शर्यत, लंगडीपळी, चित्र रंगविणं, बलून ब्लास्ट यासारख्या स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये विद्यार्थ्यांनी आनंदाने व उत्साहाने सहभाग नोंदवला. यामध्ये NEP 2020 बद्दलही माहिती देण्यात आली. 22 जानेवारी सर्वात महत्त्वाचा उपक्रम या दिवशी राबविण्यात आला, तो म्हणजे हिमोग्लोबिन चेकिंग कॅम्प. यात गावकऱ्यांचं तसंच शाळेतील विद्यार्थ्यांचं रक्त तपासण्यात आलं. प्राध्यापिका रकिबे मॅम, प्राध्यापक पाठक सर तसेच स्वयंसेवकांनीही यामध्ये सहभाग नोंदवला. गावकऱ्यांचाही उदंड प्रतिसाद लाभला. दुपार सत्रात श्रीमती मंदाकिनी महाजन यांची उपस्थिती तसंच मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभलं. यामध्ये व्यक्तिमत्व विकास या विषयावर महाजन यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत इंटरव्ह्यू कसा द्यावा, स्किल कसे वाढवावे याबाबत माहिती दिली. 23 जानेवारी 2025 अर्थात श्रमदान शिबिराचा शेवटचा सांगतेचा दिवस.
प्राचार्य डॉक्टर संतोष तांबे, गुरुजी हॉस्पिटलचे डॉक्टर अनिल देशमुख, चांदशीच्या माजी सरपंच साळूबाई कचरे, प्राध्यापक सोनाली पवार, चांदशी ग्रामस्थ, MGV pharmacy कॉलेजचे स्वयंसेवक, मार्गदर्शक उपस्थित होते. यावेळी स्वयंसेवकांनी चांदशी ग्रामस्थांचे आभार व्यक्त केले. MGV pharmacy कॉलेजतर्फे दिनांक 17 जानेवारी 2025 ते 23 जानेवारी 2025 सप्ताहात राष्ट्रीय सेवा योजना सप्ताह मोठ्या आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी नाशिक तालुक्यातील चांदशी येथील ग्रामस्थांना विविध सामाजिक उपक्रमांची माहिती स्वयंसेवकांनी दिली. Star 24 Fast News साठी नाशिक जिल्हा प्रतिनिधी गौरव पाटील.